शिवाजी महाराज की. प्रथम नमन गणरायाला. प्रथम नमन गणरायाला, प्रथम नमन गणरायाला, प्रथम नमन गणरायाला, एक वंदन राष्ट्रसंताला. अभिवादन अभिवादन जी म्हणजे जिज्ञासा, जा म्हणजे जानकर आणि ई म्हणजे ईश्वरनिष्ठ. धन्य धन्य जिजाऊ माता. धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता, धन्य धन्य जिजाऊ माता. नमन तो आता मातृ वसुरी द्यावी मजवती गुण गाण्याचे. मंडळी, पंधराशे अठ्ठ्याण्णव सालामध्ये लखोजी जाधवांच्या घरामध्ये एक तेजस्वी कन्येनं जन्म घेतला. त्या कन्येचं, त्या माऊलीचं नाव काय होतं? त्या कन्येचं, त्या माऊलीचं नाव होतं जिजाऊ.
मासाहेब जिजाऊ.
मग पंधराशे अठ्ठ्याण्णव सालात पंधराशे अठ्ठ्याण्णव सालात, पंधराशे अठ्ठ्याण्णव सालात, पंधराशे अठ्ठ्याण्णव सालात जानेवारी बारा तारीख जिजाऊ माता जन्माली. सिंदखेड राजामध्ये रमली. आनंदाने नगरी दुमदुमले, आनंदाने नगरी दुमदुमले, आनंदाने जगविना, असं बाळ शहाजीचा, साऱ्या राष्ट्राला जगविना. तुझं तुम्हाला
वंदिनी
तुझं
तुम्हाला
असं बाळ शहाजीचा, साऱ्या राष्ट्राला जगविना. असं बाळ शहाजीचा, साऱ्या राष्ट्राला जगविना, तुझं शिवाला बदनारी मोदी जिजाऊ वाघीण, तुझं शिवाला बदनारी मोदी जिजाऊ वाघीण. हा मुजरा शाहिरांचा, त्यांच्या चरणी लागेना. हा मुजरा शाहिरांचा, त्यांच्या चरणी लागेना. तुझं शिवाला बदनारी मोदी जिजाऊ वाघीण, तुझं शिवाला बदनारी मोदी जिजाऊ वाघीण. स्वाभिमानानं सत्तेला. स्वाभिमानानं सत्तेचा, स्वाभिमानानं सत्तेचा, स्वाभिमानानं सत्तेचा शिकविला जिजाऊ जिंकविला जिजाऊ रे गडा, जिंकविला जिजाऊ रे गडा. स्वराज्यासाठी केला मावळा पळाजी, स्वराज्यासाठी केला मावळा पळाजी. आसे कदम महाराज, गणपती, गजपती, अश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायलंकार मंडित, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज, योगीराज, श्रीमंत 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 श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज की, श्री छत्रपती संभाजी महाराजांचा, राजमाता जिजाऊ साहेबांचा, श्री स्वामी विवेकानंदांचा. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
सर्वत्र महाराष्ट्रामध्ये अ, जिजाऊ माता जयंती साजरी होती, काय सांगाल?
आज बारा जानेवारी राजमाता, राष्ट्रमाता, स्वराज्य संकल्पिका, ज्यांनी स्वराज्याचं स्वप्न साक्षात प्रत्यक्षात उतरवलं, अशा आज जिजाऊचा जन्मोत्सव. जाधव परिवारातल्या आणि भोसले परिवाराच्या त्या सून अशा या राजमातेने आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक चांगली शिकवण दिली आणि छत्रपती शिवाजी महाराजांसारखा एक आदर्श राजा, हिंदवी स्वराज्य स्थापन करणारा राजा आपल्याला दिला आणि चांगले संस्कार, परस्त्रीला माते समान दर्जा दिला गेला पाहिजे, शेतकऱ्यांसाठी चांगलं राजकीय, सामाजिक व शैक्षणिक विकास कसा करता आला पाहिजे राज्याचा, हा त्या काळामध्ये राजमातेने आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या रूपाने संदेश दिला. अशा राजमाता जिजाऊचा जन्मोत्सव तसेच तरुणांचे आधारस्थान, चैतन्यस्थान, स्थान, स्फूर्तिस्थान असलेले असे अध्यात्माचे गुरु परमपूज्य स्वामी विवेकानंद यांची आज जयंती. बारा जानेवारीला ह्या दोघंही जणांची जयंती हे आपल्यासाठी एक घडून आलेला योग समजावा लागेल. या जयंतीनिमित्त genius inter Podar genius international school academic support by Podar आमच्या शाळेचे जे शिक्षक आहेत आणि आमच्या प्रिन्सिपल आहेत, सूर्याप्रमाणे तेज असलेली आमची शाळा आणि चंद्राप्रमाणे शीतल असलेले आमचे शिक्षक आणि चंद स्टारप्रमाणे चांदण्यांप्रमाणे चमकणारे असे आमचे विद्यार्थी, या सर्व विद्यार्थ्यांनी आज हा अतिशय देखणा आणि असा चांगला उपक्रम राबवला आणि हा रॅली आज आयोजित केली. निश्चितच आम्ही जामनेरकरांच्या जामनेरकरांसाठी आज ही एक मोठी पर्वणी होती आणि यातूनच आम्ही या जीनियस इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने अतिशय चांगला संदेश देण्याचा आम्ही प्रयत्न केला, जेणेकरून प्रत्येक घरामध्ये शिव जिजाऊच्या पोटी शिवजा शिवबा जन्माला यावा आणि अशा शिवबाने आपल्या परिवाराचं पालन पोषण तसेच राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक असा विकास करावा असा संकल्प या विद्यार्थ्याने करावा आणि चांगली चेतना आणि स्फूर्ती आपल्या समाजाला द्यावी, प्रेरणा द्यावी. तसेच पर्यावरणाचे पालन पोषण कसे करावे, पाणी वाचवा, पाणी जिरवा अशी संकल्पना या विद्यार्थ्यांनी या रॅलीच्या माध्यमातून दिली. त्याचप्रमाणे आम्ही प्रत्येक वर्षी गणेश उत्सव साजरा करतो. आम्ही पर्यावरणपूरक गणेश उत्सव साजरा करत असतो. तुरटीचा गणेश आम्ही स्थापन करत असतो, जेणेकरून तुरटीचा गणेश आपल्या नदीमध्ये विसर्जित केल्यानंतर त्यापासून काही हानी होणार नाही आणि पाण्याची स्वच्छता आणि शुद्धता राहील, असाही संदेश आम्ही या जीनियस इंटरनॅशनल स्कूल च्या वतीने आम्ही देत असतो. या स्वामी विवेकानंद जयंतीच्या तसेच स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ जन्मोत्सवाच्या आम्ही जीनियस इंटरनॅशनल स्कूलच्या वतीने आम्ही संपूर्ण तालुकावासियांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.